नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RP स्पर्धा परीक्षा मंच या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आपण विरामचिन्ह या टॉपिकवरील प्रश्न बघणार आहोत. प्रश्न पहिला, वाक्याच्या शेवटी तपशील द्यायचा असल्यास कोणते विरामचिन्ह वापराल? 1 अर्धविराम, 2 अपसारण चिन्ह, 3 अपूर्णविराम, 4 लोपचिन्ह. तर या प्रश्नाचं उत्तर आहे 3 अपूर्णविराम. प्रश्न दुसरा, दिवसात तुझी कमाई किती या वाक्यात आलेले विरामचिन्ह ओळखा. 1 उद्गारचिन्ह, 2 पूर्णविराम, 3 अर्धविराम, 4 प्रश्नचिन्ह. तर या प्रश्नाचं उत्तर आहे 4 प्रश्नचिन्ह. प्रश्न तिसरा, किती फसव्या वाटा आहेत या या वाक्यात कोणते विरामचिन्ह आहे? 1 प्रश्नचिन्ह, 2 अवतरणचिन्ह, 3 उद्गारचिन्ह, 4 अर्धविराम. तर या प्रश्नाचं उत्तर आहे 3 उद्गारचिन्ह. प्रश्न चौथा, आई मारू नको ग या वाक्यात कोणते विरामचिन्ह द्यायचे राहिले आहे? 1 पूर्णविराम, 2 अवतरणचिन्ह, 3 अर्धविराम, 4 स्वल्पविराम. तर या प्रश्नाचं उत्तर आहे 2 अवतरणचिन्ह. इथं आई या शब्दावर द्यायचे राहिले आहे. प्रश्न पाचवा, अर्धविराम या विरामचिन्हासाठी योग्य चिन्ह निवडा. 1 प्रश्नचिन्ह, 2 अवतरणचिन्ह, 3 अर्धविराम, 4 अपूर्णविराम. तर या प्रश्नाचं उत्तर आहे 3 अर्धविराम.
प्रश्न सहावा. बोलणाऱ्याच्या तोंडाचे शब्द दाखवण्यासाठी कोणते विरामचिन्ह वापराल? 1. दुहेरी अवतरणचिन्ह, 2. उद्गारचिन्ह, 3. एकेरी अवतरणचिन्ह, 4. अपसारण चिन्ह. तर या प्रश्नाचं उत्तर आहे 1. दुहेरी अवतरण चिन्ह. प्रश्न सातवा. किती ताजेतवाने झाल्यासारखे वाटते या वाक्यात आलेले विरामचिन्ह ओळखा. 1. अवतरणचिन्ह, 2. उद्गारचिन्ह, 3. अर्धविराम, 4. अपूर्णविराम. तर या प्रश्नाचं उत्तर आहे 2. उद्गारचिन्ह. प्रश्न आठवा. ताप थांबला का तिचा या वाक्यात कोणते विरामचिन्ह येते? 1. प्रश्नचिन्ह, 2. अर्धविराम, 3. अपूर्णविराम, 4. उद्गारचिन्ह. तर या प्रश्नाचं उत्तर आहे 1. प्रश्नचिन्ह. प्रश्न नववा. चित्रकला मला फार आवडते, पण मला ती येत नाही या वाक्यात कोणते विरामचिन्ह द्यायचे राहिले आहे? 1. पूर्णविराम, 2. अर्धविराम, 3. प्रश्नचिन्ह, 4. स्वल्पविराम. तर या प्रश्नाचं उत्तर आहे 2. अर्धविराम. येथे अर्धविराम द्यायचा राहिला आहे. प्रश्न दहावा. उद्गारचिन्ह या विरामचिन्हासाठी योग्य चिन्ह निवडा. 1. उद्गारचिन्ह, 2. एकेरी अवतरणचिन्ह, 3. दुहेरी अवतरणचिन्ह, 4. अर्धविराम. तर या प्रश्नाचं उत्तर आहे 1. उद्गारचिन्ह.
प्रश्न दहावा. अर्धवट तोडलेले विधान दाखवण्यासाठी कोणते विरामचिन्ह वापराल? 1 अर्धविराम, 2 लोपचिन्ह, 3 अपूर्णविराम, 4 अपसारण चिन्ह. तर या प्रश्नाचं उत्तर आहे 2 लोपचिन्ह. प्रश्न 12वा. दौलताबादचे जुने नाव होते देवगिरी. या वाक्यात आलेले विरामचिन्ह ओळखा. 1 दुहेरी अवतरणचिन्ह, 2 अर्धविराम, 3 एकेरी अवतरणचिन्ह, 4 अपूर्णविराम. तर या प्रश्नाचं उत्तर आहे 3 एकेरी अवतरणचिन्ह. प्रश्न 13वा. नेताजींना अनेकांनी हार घातले या वाक्यात कोणते विरामचिन्ह येईल? 1 स्वल्पविराम, 2 अर्धविराम, 3 उद्गारचिन्ह, 4 पूर्णविराम. तर या प्रश्नाचं उत्तर आहे 4 पूर्णविराम. इथे पूर्णविराम येतो. प्रश्न 14वा. नेताजी म्हणाले, नुसते हात वर करून चालायचे नाही. या वाक्यात कोणते विरामचिन्ह द्यायचे राहिले आहे? 1 स्वल्पविराम, 2 अर्धविराम, 3 पूर्णविराम, 4 प्रश्नचिन्ह. तर या प्रश्नाचं उत्तर आहे 1 स्वल्पविराम. येथे स्वल्पविराम द्यायचा राहिला आहे. प्रश्न 15वा. एकेरी अवतरणचिन्ह या विरामचिन्हासाठी योग्य चिन्ह निवडा. 1 अर्धविराम, 2 एकेरी अवतरणचिन्ह, 3 दुहेरी अवतरणचिन्ह, 4. तर या प्रश्नाचं उत्तर आहे 2 एकेरी अवतरणचिन्ह.
प्रश्न 16वा. तीव्र भावना व्यक्त करायची असेल तर कोणते विरामचिन्ह वापराल? 1 स्वल्पविराम, 2 लोपचिन्ह, 3 दंड, 4 उद्गारचिन्ह. तर या प्रश्नाचं उत्तर आहे 4 उद्गारचिन्ह. प्रश्न 17वा. त्यांनी लढता लढता मरणाला मिठी मारली या वाक्यात आलेले विरामचिन्ह ओळखा. 1 स्वल्पविराम, 2 अर्धविराम, 3 अपूर्णविराम, 4 पूर्णविराम. तर या प्रश्नाचं उत्तर आहे 4 पूर्णविराम. प्रश्न 18वा. ही काय शौर्याची कामगिरी झाली या वाक्यात कोणते विरामचिन्ह येईल? 1 प्रश्नचिन्ह, 2 उद्गारचिन्ह, 3 अवतरणचिन्ह, 4 पूर्णविराम. तर या प्रश्नाचे उत्तर आहे 2 उद्गारचिन्ह. प्रश्न 19वा. बोला, काय मोल द्याल तुम्ही याचं या वाक्यात कोणते विरामचिन्ह द्यायचे राहिले आहे? 1 पूर्णविराम, 2 उद्गारचिन्ह, 3 प्रश्नचिन्ह, 4 अवतरणचिन्ह. तर या प्रश्नाचं उत्तर आहे 3 प्रश्नचिन्ह. प्रश्न 20वा. स्वल्पविराम या विरामचिन्हासाठी योग्य चिन्ह निवडा. 1 अर्धविराम, 2 दुहेरी अवतरणचिन्ह, 3 प्रश्नचिन्ह, 4 स्वल्पविराम. तर या प्रश्नाचं उत्तर आहे 4 स्वल्पविराम. प्रश्न 21वा. विशिष्ट अक्षराचा उच्चार लांब करावयाचा आहे हे सुचवण्यासाठी कोणते विरामचिन्ह वापराल? 1 लोपचिन्ह, 2 अर्धविराम, 3 अवग्रह, 4 उद्गारचिन्ह. तर या प्रश्नाचं उत्तर आहे 3 अवग्रह.
प्रश्न 22वा. भारत माता की जय या वाक्यात आलेले विरामचिन्ह ओळखा. 1 एकेरी अवतरणचिन्ह, 2 अर्धविराम, 3 अपूर्णविराम, 4 दुहेरी अवतरणचिन्ह. तर या प्रश्नाचं उत्तर आहे 1 एकेरी अवतरण चिन्ह. प्रश्न 23वा. कोण आले ते मला माहीत नाही या वाक्याचे शेवटी कोणते विरामचिन्ह येईल? 1 अवतरणचिन्ह, 2 प्रश्नचिन्ह, 3 पूर्णविराम, 4 उद्गारचिन्ह. तर या प्रश्नाचं उत्तर आहे 3 पूर्णविराम. येथे पूर्णविराम येईल. प्रश्न 24वा. लता, तुलाच राहू दे तो कोट या वाक्यात कोणते विरामचिन्ह द्यायचे राहिले आहे? 1 प्रश्नचिन्ह, 2 उद्गारचिन्ह, 3 अवतरणचिन्ह, 4 पूर्णविराम. तर या प्रश्नाचं उत्तर आहे 4 पूर्णविराम. येथे पूर्णविराम द्यायचा राहिला आहे. प्रश्न 25वा. अपूर्णविराम या विरामचिन्हासाठी योग्य चिन्ह निवडा. 1 स्वल्पविराम, 2 अर्धविराम, 3 अपूर्णविराम, 4 उद्गारचिन्ह. तर या प्रश्नाचं उत्तर आहे 3 अपूर्णविराम. प्रश्न 26वा. संयुक्त शब्द एकमेकांना जोडण्यासाठी वापरले जाणारे चिन्ह कोणते? 1 विकल्प चिन्ह, 2 संयोग चिन्ह, 3 अवग्रह, 4 अवतरण चिन्ह. तर या प्रश्नाचं उत्तर आहे 2 संयोग चिन्ह. प्रश्न 27वा. ती इंजिनियर आहे या वाक्यात आलेले विरामचिन्ह ओळखा. 1 अर्धविराम, 2 अपूर्णविराम, 3 दुहेरी अवतरणचिन्ह, 4 उद्गारचिन्ह. तर या प्रश्नाचं उत्तर आहे दुहेरी अवतरणचिन्ह.
प्रश्न 28वा. काय तो चमत्कार, रामराव लोकांना म्हणाले. या वाक्याच्या शेवटी कोणते विरामचिन्ह येईल? 1 उद्गारचिन्ह, 2 अवतरणचिन्ह, 3 प्रश्नचिन्ह, 4 पूर्णविराम. तर या प्रश्नाचं उत्तर आहे 4 पूर्णविराम. इथे पूर्णविराम येतो. प्रश्न 19वा. माझ्या आजोबांच्या बागेत गुलाब, जाई, जुई, शेवंती, मोगरा आणि चाफा ही फुलझाडे आहेत. या वाक्यात एकूण किती वेळा स्वल्पविराम येईल? 1 7, 2 6, 3 4, 4 5. तर या प्रश्नाचं उत्तर आहे बघा, इथे एक स्वल्पविराम येतो. गुलाबच्या आणि जाईच्या मध्ये 1 2 3 आणि इथे 4. तर या प्रश्नाचं उत्तर आहे 3 4. प्रश्न 30वा. एखाद्या शब्दावर जोर द्यायचा असल्यास कोणते विरामचिन्ह वापराल? 1 एकेरी अवतरण, 2 गोलकंस, 3 दुहेरी अवतरण चिन्ह, 4 दुहेरी दंड. तर या प्रश्नाचं उत्तर आहे 1 एकेरी अवतरण चिन्ह. प्रश्न 31वा. केवढी भव्य इमारत होती ती. या वाक्यात कोणते विरामचिन्ह येईल? 1 पूर्णविराम, 2 अपसारण चिन्ह, 3 उद्गार चिन्ह, 4 अवतरण चिन्ह. तर या प्रश्नाचं उत्तर आहे 3 उद्गार चिन्ह. प्रश्न 32वा. आपला देश साखर, अभ्रक, ट्रॅक्टर, कापड आणि चहा निर्यात करतो. या वाक्यात एकूण किती वेळा स्वल्पविराम येईल? 1 3, 2 4, 3 5, 4 6. तर या प्रश्नाचं उत्तर आहे 1, 3. प्रश्न 33वा. ओवीचा किंवा चरणांचा शेवट दाखवण्यासाठी कोणते विरामचिन्ह वापराल? 1 पूर्णविराम, 2 एकेरी दंड, 3 अपसारण चिन्ह, 4 दुहेरी दंड. तर या प्रश्नाचं उत्तर आहे 4 दुहेरी दंड. प्रश्न 34वा. तो काय म्हणाला हे मला माहीत नाही या वाक्याच्या शेवटी कोणते विरामचिन्ह येईल? 1 प्रश्नचिन्ह, 2 पूर्णविराम, 3 अवतरणचिन्ह, 4 उद्गारचिन्ह. तर या प्रश्नाचं उत्तर आहे 2 पूर्णविराम. इथे पूर्णविराम येईल. प्रश्न 35वा. संबोधनाचे वेगळेपण दर्शवण्यासाठी कोणते विरामचिन्ह वापराल? 1 पूर्णविराम, 2 अर्धविराम, 3 स्वल्पविराम, 4 अपूर्णविराम. तर या प्रश्नाचं उत्तर आहे 3 स्वल्पविराम. प्रश्न 36वा. अवग्रह या विरामचिन्हासाठी योग्य चिन्ह निवडा. 1 विकल्प चिन्ह, 2 अवग्रह, 3 संयोग चिन्ह, 4 लोप चिन्ह. तर या प्रश्नाचं उत्तर आहे 2 अवग्रह. प्रश्न 37वा. घुटमळत केलेले अथवा अर्धवट तोडलेले अथवा बोलता बोलता विचार खंडित झालेले दाखवण्यासाठी कोणते विरामचिन्ह वापरतात? 1 लोपचिन्ह, 2 विकल्पचिन्ह, 3 अपसारण चिन्ह, 4 संयोग चिन्ह. तर या प्रश्नाचं उत्तर आहे 1 लोपचिन्ह. प्रश्न 38वा. आपण जाऊया का जत्रेला या वाक्याच्या शेवटी कोणते विरामचिन्ह येईल? 1 प्रश्नचिन्ह, 2 पूर्णविराम, 3 अवतरणचिन्ह, 4 उद्गारचिन्ह. तर या प्रश्नाचं उत्तर आहे 1 प्रश्नचिन्ह.
प्रश्न 29वा, विलोपित गाळलेला शब्द सुचवण्यासाठी कोणते विरामचिन्ह वापरतात? 1 प्रश्नचिन्ह, 2 स्वल्पविराम, 3 अर्धविराम, 4 पूर्णविराम. तर या प्रश्नाचं उत्तर आहे 2 स्वल्पविराम. प्रश्न 40वा, आद्याक्षरे किंवा संक्षिप्त रूपे यांच्या शेवटी कोणते चिन्ह वापरतात? 1 अपूर्णविराम, 2 अर्धविराम, 3 स्वल्पविराम, 4 पूर्णविराम. तर या प्रश्नाचं उत्तर आहे 4 पूर्णविराम.
असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा.